एक शेतकरी गाय खरेदी करण्यास बाजारात जातो. तिथे त्याला एक गाय पसंत येते. ती गाय तो 1 रुपयाला खरेदी करतो. तिथे दुसरा व्यक्ती येतो, म्हणतो किती सुंदर गाय आहे, विकणार का, किती रुपयाला घेतली? शेतकरी बोलला 1 रुपयाला घेतली. दुसरा व्यक्ती म्हणाला मी 2 रुपये देतो. पहिला शेतकरी ती गाय 2 रुपयाला विकतो. पहिला शेतकरी बाजारात दुसरी गाय शोधतो, परंतु आधी घेतलेल्या गायीसारखी गाय मिळत नाही, म्हणून तो विकलेली गाय 3 रुपयाला परत खरेदी करतो. गाय घरी नेत असताना तिसऱ्या शेतकऱ्याला 4 रुपयास विकतो. तर या व्यवहारात शेतकऱ्याला नफा झाला की तोटा असा प्रश्न आहे. एक शेतकरी आहे, बाजारामध्ये एक गाय पसंत करतो आणि गाय 1 रुपयाला खरेदी करतो. तिथे दुसरा व्यक्ती येतो, त्याला ती गाय पसंत येते आणि तो प्रश्न विचारतो, विकणार का, किती रुपयाला घेतली? तर तो शेतकरी म्हणतो 1 रुपयाला घेतली. दुसरा व्यक्ती म्हणाला मी 2 रुपये देतो आणि पहिला शेतकरी ती गाय 2 रुपयाला विकतो. पहिला शेतकरी परत बाजारात जातो आणि दुसरी गाय शोधतो, परंतु आधी घेतलेल्या गायीसारखी गाय मिळत नाही, म्हणून तो विकलेली गाय परत 3 रुपयाला खरेदी करतो आणि गाय घरी घेऊन येत असताना तिसऱ्या शेतकऱ्याला 4 रुपयास विकतो. तर या व्यवहारात शेतकऱ्याला नफा झाला की तोटा? एवढं मोठं गणित, याचं उत्तर अगदी सोपं आणि सहज. लक्ष द्या, फक्त इथं खरेदी आणि इथं विक्री असे 2 शब्द लिहा. बघा, हा शेतकरी आहे, 1 रुपयास गाय खरेदी करतो, 1 रुपया ही खरेदी किंमत, आणि ती गाय दुसऱ्या व्यक्तीला पसंत येते म्हणून 2 रुपयाला विकतो. ओके, म्हणजे ही 2 रुपये आहे इथं विक्री किंमत. आता नंतर तो बाजारात जातो, तशा पद्धतीची सुंदर गाय शोधतो पण भेटत नाही, म्हणून विकलेली गाय परत 3 रुपयाला खरेदी करतो. इथं 3 रुपये ही खरेदी किंमत आणि ही 3 रुपयाला मूळची गाय खरेदी जी केली ती घरी घेऊन येत असताना तिसऱ्या शेतकऱ्याला परत तीच गाय 4 रुपयाला विकतो, म्हणजे इथं 4 ही विक्री किंमत. बघा आता खरेदी आणि ही विक्री या बेरजा करा, खरेदी 4 आणि विक्री 6. ओके, प्रश्नामध्ये त्या शेतकऱ्याला झालेला नफा किंवा तोटा, नफा झाला तोटा झाला तर किती झाला? प्रश्नामध्ये इथं विक्री किंमत जास्त आहे, नफा त्यावेळेसच होतो ज्यावेळेस विक्री किंमत जास्त असते.
नफ्याचं सूत्र आहे विक्री किंमत वजा खरेदी किंमत. ओके, अर्थात 6 वजा 4 ही वजाबाकी 2 रुपये नफा त्या शेतकऱ्याला प्रस्तुत व्यवहारात झाला. हे उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये मित्रांनो दर्शवलेलं आहे.